तिवसा येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र शेंदुर्जना बाजार येथे श्री संत अच्युत महाराज संस्थान व्यायामशाळा अंतर्गत जय बजरंग स्पोर्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कबड्डी सामन्याचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या कबड्डी सामन्यामध्ये विविध गावातील एकूण 22 चमू उपस्थित झाल्या होत्या. त्यामध्ये प्रथम क्रमांक तानाजी क्रीडा मंडळ विष्णोरा, तर द्वितीय क्रमांक संत गाडगेबाबा क्रीडा मंडळ शेंदुर्जना बाजार यांनी, तर तृतीय क्रमांक नवयुवक क्रीडा मंडळ सातरगाव यांनी पटकाविला. यावेळी सरपंचा प्रतीक्षा कुरडकर यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचे बक्षीस 5001 रोख रुपये, तर विशाल सावरकर ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 3001 रुपये, तसेच स्वर्गीय रामभाऊ चौधरी स्मृती प्रित्यर्थ आशा चौधरी यांच्या हस्ते तृतीय बक्षीस 2501 रोख रुपये देण्यात आले. तर मनोहर निमकर, विशाल सावरकर, दामोदर निमकर, प्रशांत कुरडकर, विकास चौधरी, प्रमोद निमकर, सुनील कोकाटे, संदीप ठाकूर, विनोद गवळी, सूरज निमकर आदींच्या हस्ते सर्व चमूंचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला जय बजरंग स्पोर्ट क्लबचे सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच गावकरी मंडळी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाणे, Vidarbha News, Tiwasa.